जय महाराष्ट्र ताई दादांना मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी, शुभ सकाळ सर्वांना ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय. बोला सर्वांनी. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. शुभ सकाळ ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय.
सूर्यनारायण नमो, सूर्यनारायण नमो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताईदादांनो, मित्रांनो. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताईदादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी, शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताईदादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी, शुभ सकाळ सर्वांना ताईदादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताईदादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताईदादांनो, मित्रांनो. जय शिवराय. बोला सर्वांनी, शुभ सकाळ सर्वांना ताईदादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताईदादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताईदादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. झाला का चहा पाणी सर्वांचा ताईदादांनो, मित्रांनो? जय शिवराय बोला सर्वांनी. शुभ सकाळ सर्वांना ताईदादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताईदादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. कदम दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ कदम दादा, खूप खूप धन्यवाद. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे कदम दादा. शुभ सकाळ कदम दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा कदम दादा. बोला कदम दादा. शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताईदादांनो, मित्रांनो. जय शिवराय, शुभ सकाळ. कदम दादा, चहा नाश्ता झाला का कदम दादा? कदम बना, जिंदगी में बहुत संघर्ष है मेरे, हो का? सर्वांच्या आयुष्यात संघर्ष असतो दादा, संघर्षाला भ्यायचे नाही, संघर्षाला सामोरे जायचे बालाजी दादा. चहा झाला आहे कदम दादा, खूप खूप धन्यवाद. चहा पाठवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद बालाजी दादा. तुमचा चहा झाला का बालाजी दादा? बोला बालाजी दादा.
शुभ सकाळ. 3 नंबर लाईक, 3 नंबरला लाईक केले आहे. खूप खूप धन्यवाद बालाजी दादा, लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद बालाजी दादा लाईक केल्याबद्दल. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. बोला सर्वांनी ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांना, मित्रांनो? जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
बोला सर्वांनी. ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. तुमच्याकडे गाजर आहेत का? गाजर आहेत का? असतात दादा, बालाजी दादा. अनेक 15-20 दिवसांनी येतील गाजर बालाजी दादा. आहेत पण आता आता सध्या नाहीत. 10-15 दिवसांनी बाजारात येतील. बालाजी दादा म्हणत आहेत, कुठे चालला? ड्युटीवरती चाललो बालाजी दादा. बालाजी दादा, मी ड्युटीवरती चाललो. शुभ सकाळ सर्वांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. भरपूर आहेत बालाजी दादा, ते भरपूर आहेत. कुत्री मांजरं भरपूर आहेत. मांजर हो आहेत, आहेत, भरपूर आहेत. भरपूर आहेत बालाजी दादा. बोला सर्वांनी ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. बालाजी दादा, पाऊस पडून गेला सकाळी. सकाळ सकाळी पाऊस पडून गेला. बोला सर्वांनी ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. बोला सर्वांनी.
बोला सर्वांनी ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी, लाईव्ह दुसरं कोण चालत आहे का मग? हा लाईव्ह दुसरी कोणी चालवत आहे का मग? नाही नाही बालाजी दादा, मी आता मीच आहे स्वतः आणि मी कामावरती चाललेलो आहे. बालाजी दादा, मी स्वतःच आहे आणि मी स्वतःच आता कामावरती चाललो आहे बालाजी दादा. मस्तपैकी आपली दोन कामं होतात बालाजी दादा. सकाळचं मॉर्निंग वॉक होतं, दुसरी गोष्ट आपला लाईव्ह होतो. बोला सर्वांनी ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. माझ्या लाईव्हला मांजर नसतील बालाजी दादा, पण मला आठवत नाही मी आजपर्यंत कधी मांजर धावलंय असं. मला तर आठवत नाही बालाजी दादा या लाईव्हला मी मांजरं दाखवल्यात कधी. मला तरी आठवत नाहीत बालाजी दादा मांजरं दावल्यात असं.
बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांना, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. संकेत दादांच्या असेल बघा, संकेत दादांच्या. कारण दोन तीन चॅनल असे आहेत की त्या चॅनलवरती मांजरच असतात, मांजरच आणि हे कुत्री असं असते. माझ्या लाईव्हला नसतं कधी त्याचा, मला तर आठवत नाही. हा, एखाद्या वेळेस कधी पाठीमागे धावलं असलं तर, पण मला असं आठवत नाही की मी मांजरं कधी धावलेत. तर कंपनीत कुठून आणणार मांजरं मला ज्याला? बोला सर्वांनी ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. झाला का चहा सर्वांचा ताई दादांनो मित्रांनो? जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. बोला, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी.
बोला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. बोला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. चला ताई दादांनो मित्रांनो, आपला मौल्यवान वेळ मला दिलात सर्वांनी, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. चला, मी आता बंद करत आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.